स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
हे झालं होतं. ऑपरेशनसाठी त्याला घेऊन गेले रायगड हॉस्पिटल कर्जत. 2 तासामध्ये त्याची बॉडी बाहेर जाईल. त्याची इन्क्वायरी सुद्धा लावलेली आहे. किरीट सोमय्या साहेब सुद्धा या ठिकाणी, त्यांनी पत्र दिलं होतं. मी सीएम साहेबांकडे पत्र दिलं होतं. सिव्हिल सर्जन साहेबांशी बोललो होतो, पण त्याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही. अगदी 16 वर्षाचा तरुण होता, तर त्याच्यावर कारवाई काय झाली?
सर, त्यामध्ये सिव्हिल सर्जन यांच्याकडून रिपोर्ट प्राप्त झालेला आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये त्याच्याकडून निग्लिजन्स झाला असा रिपोर्ट मिळाला आणि त्या आधारावरती आपण सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद केलेला आहे आणि तपास सुरू आहे सर.
पालकमंत्री महोदय, त्या विषयामध्ये नाही नाही, आमदार नाही, आमच्या इथलाच विषय येतो. हा विषयच आमच्या तिथला आहे. त्यामुळे ते जे तासगावकर जे आहेत ते अशा पद्धतीने ते मॅनेजमेंट चालवतात की अक्षरशः त्या ठिकाणी मृत्यूची संख्या त्या हॉस्पिटलमध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि तो माणूस ऐकतही नाही कोणाची, ऐकत नाही. नाही नाही, ते खाजगी आहे आणि साहेब त्याच्या तिथे पालकमंत्री
आपण मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय, पण कारवाई ते कोणावर झालेली आहे? कारवाई तिथल्या डीनवर झालेली आहे, तिथल्या व्यवस्थापनावर झाली, कोणावर कारवाई झालेली आहे? कोणाला अटक केलेली आहे का किंवा तो जेलमध्ये आहे का? काय कारवाई केली आपण?
नाही, कारवाई तर ह्याच्यामध्ये मॅनेजमेंटच केलेली आहे.
ही चूक कोणाकडनं, कोणाला दोषी पकडायचा आपण? कारण जीव तर गेलेला आहे. कारवाई कोणावर तर झाली पाहिजे साहेब, माझी मागणी आहे या ठिकाणी.
सर, यामध्ये आपण इन्व्हेस्टिगेशनचा जो प्रोग्रेस रिपोर्ट आहे तर तो आम्ही मंत्री महोदय आपल्याशी पण आम्ही शेअर करतो आणि आमदार महोदय त्यांना पण आम्ही अपडेट करतो उद्या सकाळपर्यंत.
6 महिने झाले साहेब, अजून त्याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई नाही. मंत्री महोदय, जरा आपण कृपया सहकार्य करा अशी विनंती आहे.
पालकमंत्री महोदय, आता गणपतीचा सीझन चालू आहे आणि पेणमध्ये गणपतीचे कारखाने.